धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पावर मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभी आहे. 15व्या विधानसभेच्या स्थापनेनंतर महायुती सरकारचा हा पहिला आणि अर्थमंत्री या नात्याने सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सादर केलेला हा 11वा अर्थसंकल्प आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या सरकार स्थापनेनंतर त्यांनी रेल्वे, बंदरे, विमानतळे, रस्त्यांचे जाळे दुर्गम भागात विस्तारण्यासाठी मोठे मोठे प्रकल्प हातामध्ये घेतले आणि मोदी साहेबांनी 2047 पर्यंत आपल्या भारत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला.
कोणाला द्यायचं? छेदन कोणाला देऊ? कोणाला देऊ?
अध्यक्ष महोदय, त्यांच्या या संकल्पाला बळ देणारा आणि महाराष्ट्राच्या विकासाचे चक्र गतिमान करण्यासाठी विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट पूर्ण करणारा असा हा अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पाचे मी मनपूर्वक स्वागत करते.
पाच कोणाला देऊ? बोसकर
अध्यक्ष महोदय, सन 2025-26 साठी महाराष्ट्राचे राज्याचे देशांतर्गत उत्पन्न हे 49,39,355 कोटी रुपये असण्याचा अंदाज असून तो सन 2024-25च्या तुलनेत 8.26% वाढ होणे अपेक्षित आहे आणि ही खरंच खूप सकारात्मक बाब आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये राज्याकडून 1,35,783 कोटी 34 लाख रुपयांचे कर्ज फेडण्यात येणार आहे आणि ही खूप आनंदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, आता सुरुवात केली आहे. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या पूर्व अनुमानानुसार राज्य अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर 7.3% तर भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर 6.5% अपेक्षित असून राज्य अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर हा भारतीय अर्थव्यवस्थेच्या तुलनेत 0.8% अधिक राहणार आहे.
आता ते देऊन मग यायचं.
यासाठी मी सरकारचे अभिनंदन करते.
हो मुघल साहेब.
अध्यक्ष महोदय, 2026 पर्यंत आपल्या राज्यातील काम करण्याच्या लायक असणाऱ्या 15 ते 59 वयोगटातील लोकसंख्या ही 8 कोटी 70 लाख अपेक्षित आहे आणि आपल्या समोर रोजगार निर्मितीचं आव्हान हे खूप मोठं आहे. पण हेच आव्हान समोर ठेवून विकासाचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये रस्ते, बंदरे, सौर ऊर्जा ह्या सगळ्या क्षेत्रांना प्राधान्य दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आत्ता सुरुवात केली, 2 मिनिटाची अपेक्षा करते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत 15,70,000 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले आणि त्यानुसार 16 लाख रोजगार निर्मिती आपल्याकडे होणार आहे अध्यक्ष महोदय. तसंच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली 3582 गावे जवळपास 14,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्याने जोडली जाणार आहेत. अध्यक्ष महोदय, आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराचा विकास होत आहे. तेथे तिसरे विमानतळ होणार आहे, बुलेट ट्रेनचे स्थानक सुद्धा होणार आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने सांगावंसं वाटतंय की आपण हा सगळा विकास करतोय, पण पालघर जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी पाडे असे आहेत की जे विकासापासून वंचित आहेत, त्यांच्यापर्यंत विकास पोहोचणं गरजेचं आहे, तिथे पाणी, रस्ते पोहोचणं गरजेचं आहे. आणि मला अपेक्षा आहे की आपलं सरकार ह्या वाढवण बंदरासोबतच पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यांचा सुद्धा विकास निश्चित करेल. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर हे कंटेनर हाताळणारं जगातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये असल्याने भविष्यात सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून महाराष्ट्राचा उदय होईल अध्यक्ष महोदय, अशी मला खात्री आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद आणि सन्माननीय अजितदादा तुमचेही धन्यवाद मला पुन्हा बोलण्याची संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, वसई विरार या शहराचा नागरीकरणाचा वेग हा खूप मोठा वाढत्या लोकसंख्येमुळे वाहतूक व्यवस्था आणि दळणवळण यावर प्रचंड ताण पडत आहे आणि या भागात पर्यायी मार्ग निर्माण करण्याची अत्यंत आवश्यकता होती. या अर्थसंकल्पामध्ये भाईंदर ते विरार पट्ट्यातील उत्तन ते विरार या सागरी सेतू व जोड रस्त्याचा 55 किलोमीटर लांबीचा प्रकल्प हाती घेण्यात आल्याची घोषणा केलेली आहे आणि त्याबद्दल मी समस्त वसई विरार नालासोपारा नायगावकरांच्या वतीने या सरकारचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये कृत्रिम AI सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. शेतीमध्ये आधुनिक नवतंत्री तंत्राने शेती करणे, बाजारपेठ कार्यक्षम करणे अशा दुहेरी तरतुदी या अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य असून यातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर सिंचन सुविधा विस्तारासाठी नदीजोड प्रकल्प जलयुक्त शिवार 2 करिता 4227 कोटींची तरतूद व 45 लाख वीज पंपांना मोफत वीज देण्याचा संकल्प याद्वारे राज्यातील बळीराजा सुखावणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याला तसेच माझ्या वसई मतदारसंघाला निसर्गरम्य समुद्र किनारा, प्राचीन किल्ले व वनसंपदा असा समृद्ध वारसा लाभला आहे. शासनाने हा अर्थसंकल्प सादर करताना सागरी किनार क्षेत्रातील बांधवांच्या समस्या आणि त्यांच्यावरील संकटे विचारात घेऊन आपत्तीपासून बचाव करण्यासाठी किनारा जिल्ह्यात 8,000 कोटी खर्च करून बाह्य सहाय्यता प्रकल्प राबवण्याची घोषणा केली असून त्याबद्दल मी राज्यातील सर्व नागरी किनार क्षेत्रातील आणि माझ्या वसई मतदारसंघातील किनारा क्षेत्रातील सर्व बांधवांच्या वतीने शासनाचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी स्मारकांचा विशेष समावेश दिसतोय आणि म्हणूनच नरवीर चिमाजी अप्पा यांचे भव्य स्मारक तसंच वसईचा जाज्वल्य इतिहास सांगणारे म्युझियम वसई किल्ल्याच्या परिसरात असावे आणि त्यासाठी शासनाने विशेष प्रयत्न करावे ही मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या या जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन हे सरकार स्थापन झाले आहे. जनता आपल्याकडे खूप आशेने पाहते आहे. विशेषतः महाराष्ट्रातला कष्टकरी समाजाने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले. या कष्टकरी समाजात गरीब दुर्बल घटकात स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही विकासाच्या मुख्य प्रवाहात हे आलेले नाहीये. यामध्ये कातकरी, पारधी, कोलाम, माडिया, भटके विमुक्त अशा अनेक जाती जमाती आहेत अध्यक्ष महोदय. आणि या सर्वांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर शिक्षण हा मुख्य पाया आहे. आणि मला खात्री आहे की शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी हे सरकार निश्चित प्रयत्नशील राहील आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या घटकांना सुद्धा समान न्याय मिळवून देईल. अध्यक्ष महोदय, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुलभा गायकवाड.